सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान. शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारधारेला मानणारे तमाम सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील सर्व नागरिक, बहुजन समाजाला मी आव्हान करू इच्छितो की जेणेकरून उद्या होणाऱ्या 26 नोव्हेंबर 2025 रोजी संविधान बचाव महामोर्चेचे आयोजन करण्यात आले. त्याच माध्यमातून ज्या आंबेडकर चळवळीतील जाणकार सुभानजी काका बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या महा रॅलीमध्ये सर्व तमाम सोलापूर जिल्ह्यातील व शहरातील नागरिकांना मी आवाहन करतो की आपण हजारोच्या संख्येने यामध्ये सामील व्हायचं आहे, जेणेकरून मनुवादी विचारधारेचे जे सरकार होतं, जे लोकसभेमध्ये 400 पारचा जे नारा दिला होता, ते जेणेकरून 400 पार पूर्ण झाल्यावर संविधान बदलतो असे ते शब्द दिले ते की त्याच माध्यमातून तमाम पूर्ण भारतातील नागरिकांनी त्यांना त्यांची जागा दाखवून दिली व 400 पार तर लांबच राहिलं, पण संविधानाची ताकद काय असते हे दाखवून देण्याचं काम तमाम पूर्ण भारतातील नागरिकांनी केलेलं आहे. त्याच माध्यमातून जे संविधानावर जे गदा आलेला आहे, हे संविधान बदलू पाहू बघत आहे, या सरकारच्या मनुवादी विचारधारेच्या सरकारला आपल्याला त्यांची जागा दाखवून द्यायची आहे. तमाम पूर्ण सोलापूर शहरातील व जिल्ह्यातील नागरिकांना मी आव्हान करू इच्छितो की जेणेकरून उद्या होणाऱ्या महारॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवून एक ऐतिहासिक क्षण होणार आहे. त्याच माध्यमातून आपण त्याचे पाईक होणार आहोत. तर हे संविधान महासभेमध्ये आपण समक्ष आपण घरामधील लहान लेकरं, वयोवृद्ध सगळ्यांना घेऊन जास्तीत जास्त संख्येने लहान लहान लेकरांना आपल्याला घेऊन त्या ठिकाणी महासभेमध्ये आपल्याला उपस्थित राहायचं आहे की जेणेकरून उद्याची झोप जी आहे सरकारची उडली पाहिजे. व मी अशी पूर्ण तमाम सोलापूर शहर व जिल्ह्यातील नागरिकांना मी आव्हान करतो, विनंती करतो की जेणेकरून जास्तीत जास्त संख्येने आपल्याला सहभागी होऊन उद्या दिनांक 26 नोव्हेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान ते पूनम गेट यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी सहभागी होऊन एक इतिहास घडवायचा आहे व सरकारची झोप उडवायची आहे. व हे आंबेडकर चळवळीतील जे नागरिक, वृद्ध लोकांनी जे आयोजन केलेलं आहे संविधान बचाव समितीच्या माध्यमातून, तर त्याचा आपल्याला पूर्णतः संविधानाची ताकद काय असते ती दाखवायची आहे. तमाम मी सर्व जाती धर्मातील लोकांना, बहुजन समाजाला व सर्व नागरिकांना मी विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने आपण उपस्थित राहावं आणि उपस्थित राहील मी आशा बाळगतो व आपलाच सामाजिक कार्यकर्ता विश्वभूषण कांबळे या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.